शुभ सकाळ मंडळी. तुम्ही बघितलंय आपलं सकाळचं काय काय काम चालू होतं ते. हां, आणि आता आलोय घरात. घरात आलोय तर काय चालू आहे नानीचं? नानी.
राम राम भावांनो, बहिणींनो. आज सकाळची तयारी चालली आमच्यावाली.
सकाळची म्हणजे सकाळच्या जेवणाची.
हा, मग आता स्वयंपाक बनवायचा आहे ना. काय भाजी बनवावं असं डोक्यात नुसती गणगण झाली.
काय मग हे काय आहे? तेल घेतलं इथं, याच्यात मिरच्या बिरच्या, लसूण घेतलाय.
अहो, रात्री का वडे केले ते, पावडे पावडे.
पाववडे नव्हते केले, वडापाव केला होता.
अहो, वडापाव तुमच्यासाठी केला, माझ्यासाठी पावडा केला.
असं आहे का?
मला पावडा आवडतो जास्त.
हा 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 हा.
आज केलं होतं मस्त. मग आता ते तेल ओतून घेते खरकट तेल याच्यात डब्यामध्ये.
हा.
आणि आता काय करावं विचार चाललाय, दररोज उठून आज काय?
ए, एक काम कर. मस्त कढी कर.
कढी करू का?
कढी आणि बाजरीच्या भाकरी.
ओके.
हा.
ओके.
आहे का नाही? आणि रात्रीचे वडे उरलेले असते ना काही?
हं?
हं?
आहे ना.
हा, मग एका कढी वडा होईल मग.
हे बघा, आता मी ना लसूण घेतला, पाच सहा पाकळ्या लसूण घेतलं, एवढं आलं घेतलं आणि दोन चारच मिरच्या घेतल्या.
हं.
पण हे का मी असं ठेचून घेणार आहे, कारण आहे का मिक्सरमध्ये ते किती की दोन तीन दोन तीन खलबत्ता आहे ना, पण
मिक्सरमध्ये नको का? आणि त्याला खलबत्ता नाही का तुझ्याकडं? मग त्या टोकरीत का म्हण?
टोकरीतच.
कुठं ते मी, कारण तो खलबत्ता आहे का आपल्याला लई वापरण्यात नाही ना.
हा.
बत्ता तसा दररोज वापरते मी, कशाला कशाला ठेसायला कशात तरी घेते आणि ठेवते.
मला बी ठेसायला घेती ना.
तुम्हाला ठेसून कसं काय जमन मला?
आणि मग तू कस काय म्हणली का बत्ता दररोजच्या वापरातला आहे?
वापरत आहे ना मग, ह्या असा ठेसायला मला दररोज काम आहे ठेसायला.
मग हा मला बी मा तोंड ठेसायला, मा तोंड ठेसायला बत्ताच वापरी ना.
नाही नाही हो,
<laughs> हा.
मला आहे का ते आपला खलबत्ता आहे का थोडासा गंज धरतो ना, त्याच्यामुळे मग मी वापरत नाही.
हम्म. हा हा हा.
बत्ता मस्त आहे, पण मग असं म्हणते ना काय का बा जुन्या पद्धतीनं पण काहीतरी झालं पाहिजे बा, म्हणून मग तो आहे का बा
आणि कढी कशाची करणार आहे? ताकाची करणार आहे का दह्याची करणार आहे?
दह्याची करणार आहे, ताक करेल नाही ना, दह्याची करणार आहे मी.
दह्याची करणार आहे का? आणि तूप आहे का आपल्याकडे विकायला?
आहे ना.
दाखव.
आता एक मिनिट मला एवढ्या 2-3 मिरच्या फक्त ठेसून घेते मी.
हा.
असं आहे भावा बहिणी, सकाळी सकाळी का इतकी गडबड राहते ना का बस. कसं राहतं, उठलं का झाडून घे, गायांचे शेण उचल, गायांच्या धारा काढ, मग चहा पाणी झाला, सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, आता स्वयंपाकाची तयारी. एवढा स्वयंपाक बनवला का तर रानात जायचंय, कारण आपल्या रानातलं काम काय चालू आहे, कापूसाचंच काम चालू आहे आपल्या रानात.
हा, त्या कापूस वेचायच्या कामामुळं 4-5 दिवसापासून व्हिडिओ टाकले नव्हते. आमचे दररोज व्हिडिओ येते ना आता, कारण नाही का रानातले थोडे काम उरकले का मग दररोज व्हिडिओ येते सकाळी सकाळी.
हा आपले लई, हा दररोज लई गणगण झाली भावा बहिणीनं डोक्यामध्ये, म्हणजे रानातली लई वनतन झाली, जनावरांचं काम त्याच्यात असं म्हणजे अक्का पण गेल्या माहेरी.
का अक्का गेलेली आहे बरं का मामाची तर.
हा हा अक्का माहेरी गेलेले आहे, त्याच्यामुळं मग आणखीन फजिती झाली माई.
हा.
कसं अक्का असल्या का थोडाफार आधार राहतो, तेवढंच त्या काही काही काम टाकून गेलं ना का ते आवरून ठेवी त्या मग तेवढं असं.
हा का? हा, म्हणजे तुला आई तर लागत म्हण ना मग.
अहो तुम्ही काही म्हणा, तुम्ही काही पण म्हणा, मला त्याच्याशी काही हे नाही, फक्त मला माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं का अक्का असल्यावर मला मदत होती.
हा, असं आहे. तर भावांनो बहिणींनो,
असं. आता मी ह्यो बत्ता धुवून काढणार आहे लगेच.
हा, तर भावांनो बहिणींनो, आम्ही पण हे का हे किचन वटेचं काम केलं होतं आत्तामध्ये. आईपत नव्हती बरं का, पण कसं तरी गरिबीला एक केलं, हे देवघर बिवघर करून घेतलं, ही घरात फरशी बसवून घेतली. हां, आणि आपल्याकडं शिलाई मशीन पण आहे. तर नानी मस्तपैकी तिचे आलेले बाहेरून आलेले कुणाचे ब्लाऊज वगैरे पिको फॉल करून देते. म्हणजे ते परिस्थिती अशी आहे. हा बाई, इथे किचन वाट्यावर पण हे असं करून घेतलेले हे बरण्या बुरण्या ठेवायला कपो पिपो एकदम असं मस्तपैकी करून घेतलं. नानीना उभं राहून हे मिस्त्रीकडून करून घेतलं होतं बरं का.
मग बरोबर आहे भावा बहिणीनं, किचनमध्ये कोणाला राहावं लागतं जास्त करून स्त्रियांनाच राहावं, मग त्याच्यामुळे त्यांच्या पद्धतीने थोडंफार झालं पाहिजे की नाही असं आहे.
श्रेयांना. हां, बघ घ्या कढी करायला घ्या.
कढीच करायला घेऊन राहिले मी, बनवायला घेतली.
हा का?
मग कढी अशी बनवणार आहे.
आता दह्याचीच म्हणजे आपलं दही पण आहे का नुसतं दुधाचं नाही बरं का भावा बहिणीनं, असं म्हणून मला इथं दही आहे.
मलाईचं दही आहे.
पण आज आता रविवार आहे, उद्या सोमवार. आज रविवार आहे ना का शनिवार आहे?
हा, आज रविवार आहे.
रविवार आहे का? आज रविवार आहे, उद्या सोमवार आहे. मग आता उद्या आपल्या गावातला बाजार आहे, मग आता आज रविवार आहे म्हणून भाजीलाच नाही, म्हणून मग आता कढी करायची.
कढी कर आणि संध्याकाळच्याला मस्त मटणाचा बेत कर. मटणाची बी रेसिपी करू मग आपण.
झालं बुवा, आलं का मटण? तरी मी म्हणलं का तुम्हाला मटणाचं देईन करून. असं आहे का?
असं आहे. हा, ते लायटर आमचं थोडं इंग्लिश आहे, ते कसं करावं लागत?
हो, ते आता आदळावं लागत थोड्या मग चालू होतं जास्त.
<laughs> हा.
हे बघा आता हे मला इथं दही आहे फक्त, पण मग मी घेणार आहे त्याच्यातून थोडं थोडं, कारण आहे का भाजीला काहीच नाही. आता आपल्याकडे आहे दही, मग आता हेच घेणार आपण मस्त. हे बघा, पण कढी एकच नंबर लागणार,
आंबट कढी, अर्ध याचीच कढी भारी लागती.
कढी लय छान लागणार आहे ना.
हा, कढी
आता बस का आता, कारण थोडीच करणार आहे मी.
बस झालं, बस झालं.
आता याच्यात थोडंसं काय टाकणार आहे, बेसन पीठ टाकणार आहे. रात्रीच डाळ दळली होती मी.
हम्म.
भावा बहिणीनं काय सांगा तुम्हाला आता, कारण इतकी कामं चालू आहे ना का दिवाळीचा स्वयंपाक बनवायला सुद्धा वेळ नाही.
आमचा दिवाळीचा स्वयंपाकच राहिलेला आहे बरं का अजून.
हा, मग आता याच्यातून मी थोडंसं आयुर्वेदिक गच्च भरलेलं आहे, म्हणजे आता काढायचं कसं.
हा. हा का?
गच्च गच्च भरलं एकदम. थोडंच घेते पीठ आत्ता पुरतं.
हम्म.
गच्च भरलं ते हे बघ पूर्ण हे झालंय बा.
डाळ दळलेली आहे त्याच्यात का बाजरीच पीठ आहे?
डाळ दळली, आता लाडू बनवायचे. हा नाही, डाळ दळली.
बाजरीच पीठ आहे.
हे बघा ना किती गच्च भरलंय. आता काय करायचं, कसं काढायचं?
हा, हा. गच्च भरली बादली.
हा
थोडं काढते चमच्यानं आता.
काढताना आता खाली काहीतरी ठेवावं लागन, मग काढावं लागणार आहे.
हम्म.
भावा बहिणी ना लाडू बनवायच्या टायमाला पण मस्त व्हिडिओ करणार बरं का मी, कारण लाडू बनवलेले नाही आज आपण दिवाळीत.
हम्म. तू करणार आहे म्हणजे मग मी मोबाईल धरू का नको?
हा नाही, मग तुम्हीच मोबाईल लाडू मी, अहो लाडू मी बनवणार आहे ना.
तू काय म्हणली मी करणार आहे? मी आला का मी? हा, पण तू काय म्हणली व्हिडिओ मी करणार आहे.
अहो लाडू मी बनवणार आहे हो.
हा का?
हा, मोबाईल तुम्हीच धरणार आहे, फक्त मी लाडू बनवणार आहे, असं करणार आहे.
राहून. हम्म.
हे बघा आता मी आता यात थोडंसं बेसन पीठ घेतलं, बघू थांबा.
कधीला मोहरी लागती बरं का पण.
आहे ना मोहरी आहे, जिरे आहे.
मी का धुवून घेते म्हणजे मग डागणार नाही. ते हलवायचं आहे मला.
फोडणीलाच टाकायला पाहिजे कढी मोहरी जिरे.
फोडणीच द्यायची आहे मला अजून, पण मी अगोदर हे काढून घेणार आहे. फोडणी जळेल नाही पाहिजे, कमी गॅसवर ठेवले ते मी असं काढून घेतलंय बेसन पीठ. हे बघा काढून घेतलं. आता मोहरी जिरे हळद सगळं आहे.
तेल टाकलं का त्याच्यात?
तेल टाकी, तेलाचीच कढाई होती ती, पण मग अजून तेल लागेल तिला. आता मीठ टाकून घेते आपण. आणि आता तेल टाकते मी आता.
आता याच्यात टाकलंय तेल, मिरची, लसूण, अद्रक बिद्रक एकदम ओके मध्ये आहे. हे झालंय, मसाले घेतलेत.
हां मसाले घेतले, एक मिनिट आले मी.
हा, तर असं चालू आहे कढीची रेसिपी. तुम्हाला आवडती का कढी? तुम्हाला आवडती का कढी आणि बाजरीच्या भाकरी?
हां कढी बाजरीच्या भाकरी आणि साधा भात इतकं छान लागत.
हा, साधा भात कोकणातल्या तांदळाचा.
हा मला खूपच तांदळाचा आवडतो भात. तुम्हाला आवडतो ते इकाचे तांदूळ राहते ते आवडत्या, पण मला आहे का कुपनच्या तांदळाचा भात आवडतो. असं चिकन शिजलेला मस्त आणि असा थोडासा चिकट, म्हणजे त्याचा जीव मिळतो. या कढीपत्ता टाकलाय त्याला, मोहरीचा तडका टाकणार आहे आता. जिरे टाकले. ओके, हे ठेसून घेतल्या का मिरच्या लसूण आलं, ते काय होतं मग मिक्स होतं चांगलं त्याच्यामध्ये. आणि तसं पण यांना मी एकदा अशी खुड मिरचीची केली होती कढी.
खोडमिरचीची कढी नाही आवडत मला.
हा यांना आवडत नाही, यांना आवडत नाही खुड मिरचीची कढी, त्याच्यामुळे ना मी करीतच नाही.
खोडमिरचीचं पिठलं भारी लागत. पिठलं आहे ना, आपण पिठलं करतो का बेसन, बेसन ते खोडमिरचीचं भारी लागत, हे नाही लागत.
हा हे बघा आता लई भारी झाले. आता हळद पावडर टाकते मी थोडीशी,
पावडर कोणती? पॉन्ड्स तोंडाला लावायची हळद पावडर.
हळद पावडर.
मला वाटलं पॉन्ड्स पावडर टाकायची.
ओके झालंय आता फोडणीचं काम आपलं.
हे बघा आता आहे ना इथं घ्यावं कसा चार चार येतोय कढीचा. आता बघा इतकं भारी परतलंय हे. हे बघा आता पाकशी फोडणी बसते.
हा. कसं आहे कढी? देव अयो काय आणलं? शॅम्पूची पुडी आणि कुरकुरे. तर आमच्या बिस्किटचा पुडा. हा तुला आणलं काही? अयो तर आमच्या हा तिच्या भावाचा मुलगा आहे. तो नाव काय आहे?
शाहू.
शाहू. हा शाहू. पूर्ण त्या पप्पाचं नाव काय? गणेश. गणेश शाहू गणेश लोकने. हा तर तो तिकडे गेला होता त्यांच्या तिकडं, तो आता परत आलाय. आता आज तर मस्त वय की तुला आवडते कढी दादा? अरे वा.
असं आहे बघ भावा बहिणींनी कढी.
हा काय आवडत तुला? हा मटन. त्याला आवडत मटन.
हे बघा आता अशी मस्त कढी झाली आहे. कोणी कोणी काय करतं का बाबा कढी का कढी भजे काय म्हणते ते कढी भजे ना कढी.
कढी भजे वेगळे, कढी वडे वेगळे.
अहो हा ना मग, पण मग आपण घरी कसं बनवतो बा रात्रीचं कोणी आपल्या घरातलं मी आहे ती परिस्थिती सांग, आपण कसं करतो घरी संध्याकाळी जर भजी बनवले ना, जर उरले ना तर नक्कीच मी कढी भजे करते. कढी करून घ्यायचे आणि त्याच्यात असे अर्ध्याला तुकडे करायचे आणि त्याच्यात सोडून द्यायची, इतकी भारी लागते कढी भजी.
हा तर भावांनो बहिणींनो, ही कढीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
भजीची कढी.
सगळ्यांना व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.